बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कोल्हापूरच्या प्राची लाखेचा युवासेनेच्या वतीने सत्कार. वडिलांचे छत्र नसताना संघर्षमय परिस्थितीत बारावीमध्ये उल्लेखनीय यशाबद्दल सत्कार. प्राची लाखे ही मेन राजाराम महाविद्यालयाची विद्यार्थिनी आहे. जन्मापूर्वीच वडिलांचं छत्र हरवलं म्हणून आईला हातभार लावावा यासाठी लहानपणापासूनच संघर्षमय परिस्थितीचा सामना करण्यासाठी ती काम करू लागली. सकाळी कॉलेज व नंतर अकरा नंतर पेट्रोल पंपावर काम अशा संघर्षमय वातावरणात देखील तिने पंच्याहत्तर टक्के गुण मिळवले. म्हणून या उत्तम कामगिरीबद्दल आज कोल्हापूर युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला व भावी आयुष्यात कोणतीही मदत लागली तर युवासेना सोबत आहे असा आधार देखील दिला. यावेळी उपस्थित युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, महानगर प्रमुख सनराज शिंदे, शहर प्रमुख सुमित मेळवंकी, युवती शहर प्रमुख सानिका दामुगडे, शहर समन्वयक रोहित वेडे, उपशहर युवती अधिकारी सिद्धी दामुगडे आदी युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.